भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशी व्रत केले जाते. वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हटले जाते. या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मासात 2 याप्रमाणे वर्षामध्ये 24 एकादशी येतात. यातील चैत्रापासून फाल्गुन मासातील शुक्ल पक्षात कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जयदा व आमलकी यांचा समावेश होतो. याशिवाय कृष्ण पक्षात पापमोचनी, वरुधिनी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, फलदा, सफला, षटतिला व विजया या एकादशींचा समावेश होतो. पौराणिक कथेनुसार एकादशीच्या दिवशी सर्व पापे अन्नाचा आश्रय करून राहतात. म्हणून जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न भक्षण करतो त्याला ती पापे लागतात. म्हणून एकादशीला उपवास केला जातो. या दिवशी दान केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात. स्मार्त आणि भागवत एकादशी असे दोन भेद सांगितले आहेत. ज्या पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षात स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ एक याप्रमाणे दोन एकादशी असतात. यातील पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीला नाव असते, पण भागवत एकादशीला नाव नसते. वारकरी संप्रदाय भागवत एकादशी साजरी करतो. विष्णुदेवाचे भक्त पण भागवत एकादशी साजरी करू शकतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा व विश्वासाने केले जाते. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते. या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान व दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते असे सांगतात. भगवान विष्णू एका दीर्घ योग निद्रेत असतात, जेथे ते जगाला विश्रांती देतात आणि सृष्टीचे कार्य थांबवतात. कार्तिक शुक्ल एकादशीच्या दिवशी देव आणि ऋषी भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी येतात. देव आणि ऋषी भगवान विष्णूंची पूजा करतात, त्यांची स्तुती करतात आणि त्यांची कृपा मिळवतात. या दिवशी भगवान विष्णूंच्या भक्तीचे महत्त्व सांगितले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू निद्रेतून उठतात.
तसेच या एकादशीला पापमोचनी एकादशी असेही म्हटले जाते, कारण या दिवशी पाप आणि कर्मांपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत केले जाते. काही ठिकाणी या एकादशीला विजया एकादशी असेही म्हटले जाते. महाराज युधिष्ठिरांनी विचारले, हे वासुदेव, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये कोणती एकादशी येते? कृपया आपण मला सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, एकदा कमलासनावर आरूढ झालेल्या ब्रह्मदेवांना नारदांनी विचारले, हे सुरश्रेष्ठ, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी विजया एकादशी येते, कृपया तिचे पालन केल्याने प्राप्त होणाऱ्या पुण्याविषयी मला आपण सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, ऐक, मी तुला एक सुंदर कथा सांगतो, जी सर्व पापांचे हरण करणारी आहे.